समर्थ किचनमध्ये आज आपण पाहूया पितृ पंधरवट्यासाठी खास असे तवशाचे वडे म्हणजेच काकडीचे वडे. पहा किती मस्त असे फुगलेले वडे आपल्याला बनवायचे आहेत आज. तर सुरुवात करूया आजच्या या रेसिपीला. तवशाचे आपल्याला वडे बनवायचे, तर सगळ्यात आधी आपल्याला हे सोलून घ्यायचे. तवसा म्हणजे एक प्रकारे मोठी काकडी असते. कट करूया. आता यामध्ये ज्या मोठ्या मोठ्या बिया आहेत ना, त्या पूर्ण काढून टाकायच्या. शक्यतो बघा अशा प्रकारे गाळून घ्या, म्हणजे हे पाण्यामध्येच आपल्याला पीठ भिजवायचंय, त्याच्यामुळे अशा प्रकारे हे गाळून घेऊया. आता आपण ना काकडी किसून घेऊया. आता या किसलेल्या काकडीमध्ये आवडीनुसार आपल्याला गूळ मिक्स करायचा आहे. आता जरा हाताने अशा प्रकारे चुरून पूर्ण गूळ ना वितळवून घ्यायचे आपल्याला. गूळ बघा छान मिक्स झालाय. आता यामध्ये ना मावेल इतकं आपल्या तांदळाचं पीठ घालून घ्यायचंय. छान बघा असं पीठ मळून झालंय. आता आपल्याला अर्धा तास रेस्ट देऊया. मळून झालेल्या पिठाचे आपण छानपैकी असे गोळे बनवून घ्यायचे आणि आता आपण एका पॉलिथिनच्या बॅगवर हे वडे थापून घ्यायचे. तेल लावून आपण थापून घ्यायचे. मस्त असे गोल आकाराचे वडे थापून घेतले. आता हे थापून घेतलेले वडे अगदी कडकडीत अशा गरम तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आणि फ्राय करते वेळी थोडं झाऱ्याच्या साहाय्याने थोडे अशा प्रकारे बघा हलवून घ्यायचे, त्याच्यामुळे वडा छान फुगतो. आणि अशा प्रकारे आपले तवशाचे वडे बनून तयार आहे. रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.